तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जुलै 2024 पासून तर मार्च 2025 पर्यंत भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पूर्ण 9 महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. त्यापैकी भरपूर महिलांच्या खात्यात कमी पैसे सुद्धा आले. तर बघा, हे पैसे पाठवण्यात आलेले होते DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या टेक्नॉलॉजीच्या मदतीने. तर बघा, आता त्यासाठी भरपूर महिलांचे अर्ज मंजूर होऊन सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नव्हते, कारण त्यांचं DBT Aadhar seeding, Aadhaar mapping हे ॲक्टिवेट नव्हतं. त्यानंतर त्या महिलांनी आपले DBT Aadhar seeding activate करून घेण्यासाठी आपल्या बँकेमध्ये अर्ज दिले. बँकेमधून आधार सीडिंग ॲक्टिवेट न झाल्यामुळे त्यांनी IPBP India post बँकचं अकाउंट काढलं किंवा काही महिलांचं आधीपासूनच त्यांच्या बँकेमध्ये DBT Aadhaar seeding activate होतं. त्यानंतर भरपूर महिलांच्या खात्यामध्ये DBTद्वारे पैसे जमा झाले. तर बघा, आता मार्च एंडिंग आलेला आहे आणि मार्च एंडिंगमध्ये भरपूर बँकाचा जो काही व्यवहार आहे तो क्लोज होतो, नवीन व्यवहार सुरू होतो. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये KYC सुद्धा करावी लागते. तर बघा, आता भरपूर महिलांना प्रश्न पडलेला आहे की मार्च महिन्यामध्ये जे आहे ते ज्याप्रमाणे KYC expire होते, आपल्याला KYCसाठी बँकेमध्ये डॉक्युमेंट जमा करावे लागतात, त्याचप्रमाणे आपलं DBT सुद्धा बँकेमधून एक्सपायर होईल का, आपल्याला नवीन DBT आता ॲक्टिवेट करावी लागेल का, किंवा बँकेमध्ये आपल्याला DBTसाठी नवीन अर्ज द्यावा लागेल, आपल्याला नेमकं काय करावं लागेल, आणि आता आपलं DBT जर ॲक्टिवेट आहे तर आपलं DBT expire होईल का, किंवा आपल्याला दरवर्षी DBT आपलं ॲक्टिव्ह करून घ्यावं लागेल का, कुठे अर्ज भरावं लागेल का. बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आणि भरपूर महिलांना हा प्रश्न आता पडणार आहे, कारण आता मार्च एंडिंग नंतर एप्रिल महिना सुद्धा सुरू होणार आणि एप्रिल महिन्याचे सुद्धा पैसे सुरू होणार आहे. तर बघा, याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये आपला आधार नंबर आणि आपला बँक अकाउंट नंबर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या डिपार्टमेंटमध्ये लिंक असतो, त्यावरूनच आपले पैसे पाठवले जातात. त्याचप्रमाणे सेंट्रल गव्हर्नमेंटपासून तर स्टेट गव्हर्नमेंटपर्यंत पूर्ण आपला रेकॉर्ड त्या ठिकाणी सेव्ह केलेला असतो. आणि आपल्याजवळ एकापेक्षा जास्त बँक अकाउंट जरी असले तरी कोणत्याही एकाच बँकेमध्ये आपलं DBT active असू शकते. तर आता ते एक्सपायर होईल का किंवा आपल्याला नवीन DBT आता दरवर्षी करावं लागणार. तर बघा, DBT जे आहे ते कधीच एक्सपायर होत नाही आणि तुम्हाला नवीन DBT करण्याची गरजसुद्धा पडत नाही. तुम्हाला जर तुमच्या बँकेमधून DBT change करायचं असेल तर तुम्ही चेंज करून घेऊ शकता. आता जर तुम्हाला पोस्ट बँकमध्ये तुमचं DBT active असेल आणि आता तुम्हाला पोस्ट बँकमध्ये व्यवहार करायचे नाही किंवा कोणत्याच योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पोस्ट बँकमध्ये घ्यायचे नाही, तर तुम्ही bank of India, state bank, Maharashtra bank, bank of Baroda किंवा दुसरं कोणतंही बँकचं अकाउंट तुमच्याकडे असेल तर त्यावर तुम्ही DBT transfer करून घेऊ शकता. जर ऑलरेडी तुमच्या बँकेमध्ये तुमचं DBT active असेल म्हणूनच तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत योजनेचे पैसे आलेले आहेत. बघा, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे कधीच एक्सपायर होत नाही आणि तुमच्या बँकेमधून ते कधीच डिलीटसुद्धा होत नाही. ज्याप्रमाणे KYC आपल्याला दरवर्षी करायची गरज पडते, दर 1 ते 2-3 वर्षानंतर आपल्या बँकेमध्ये KYC expire होते आणि आपल्याला दरवर्षी KYC करावी लागते. त्यासाठी संबंधित डॉक्युमेंट बँकेमध्ये जमा करावे लागतात.
बघा, DBTमध्ये अशा प्रकारे कोणतंच काम आपल्याला करायची गरज पडत नाही. एक वेळा तुमचं कोणत्या बँकेमध्ये DBT activate झालं, त्यानंतर लाईफ टाईम तुमचं DBT त्याच बँकेमध्ये ॲक्टिवेट राहणार. जरी तुमचं ते बँक अकाउंट KYCमुळे बंद पडलं असेल, तुम्ही व्यवहार केला नसेल, 2, 3, 4, 5 वर्ष जरी तुम्ही व्यवहार केला नाही तरीही तुमचं DBT त्या ठिकाणी ॲक्टिव्हच राहणार आहे आणि ते DBT कधीच तुमच्या बँक अकाउंटमधून डिलीट होणार नाही. तुमचं पोस्ट बँकमध्ये अकाउंट आहे किंवा कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट आहे तरी पण बघा, तुम्ही फक्त तुमचं DBT बँकेमधून ट्रान्सफर करून घेऊ शकता. तुमचं जर पोस्ट बँकमध्ये DBT active असेल किंवा कोणत्याही बँकेत ॲक्टिवेट असेल आणि तुम्हाला दुसऱ्या कोणत्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या बँकेमध्ये DBT active करायचं आहे तर तुम्हाला बँकेमध्ये अर्ज द्यावा लागेल. मग तुमचं जुन्या बँकेमधून नवीन बँकेमध्ये DBT transfer होईल आणि परमनंट जोपर्यंत तुम्ही चेंज करत नाही तोपर्यंत त्याच बँकेमध्ये परमनंट लाईफ टाईम तुमचं DBT त्या ठिकाणी ॲक्टिवेट राहणार आहे. तर बघा, आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मार्च एंडिंग नंतर आता आपल्याला आपल्या बँकेतील DBT expire होईल का, डिलीट होईल का, आपल्याला त्यासाठी पुन्हा अर्ज करावा लागेल का? तर आता तुम्हाला कोणत्याच प्रकारे DBT आधार सीडिंग किंवा आधार मॅपिंग पुन्हा ॲक्टिवेट करण्यासाठी कोणताच अर्ज करावा लागत नाही, कारण तुमचं DBT life time आता त्याच बँकेमध्ये ॲक्टिवेट राहणार आहे. ते कोणत्याच माध्यमातून डिलीट होत नाही किंवा डिलीट होऊ शकत नाही. फक्त तुम्ही एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये ते ट्रान्सफर करू शकता. बघा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे पैसे DBT active नसल्यामुळे अडकले होते का आणि DBT active केल्यानंतर आता तुमचे पैसे जमा झाले आहे का आणि कोणत्या बँकेमध्ये जमा झाले, बँकेचं नावसुद्धा नक्की लिहा. 100% यामध्ये पोस्ट बँक अकाउंट असलेल्या महिलांची संख्या जास्त असणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.